नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अभ्यास करताय ना? केलाच पाहिजे. चला विद्यार्थी मित्रांनो, चौथी शिष्यवृत्ती अर्थात प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता चौथी तसेच पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा अत्यंत महत्त्वाचा घटक आज आपण पाहत आहोत. बुद्धिमत्ता या विषयाचा वर्गीकरण हा घटक आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वर्गीकरण या घटकातील उपघटक जो आहे तो शब्दसंग्रह आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हा भाग क्रमांक तीन आहे. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण दोन भाग पाहिलेले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या शब्दांचा शब्दसंग्रहांचा गट कशा पद्धतीचा असतो हे आपण पाहिलेलं आहे. आजच्या भागामध्ये काही नमूना प्रश्न आज आपण पाहणार आहोत. ओके, आणि पुढील भागामध्ये सराव प्रश्न पाहणार आहोत. ओके, पहा, असेच प्रश्न परीक्षेमध्ये येतात, म्हणजे अशा पद्धतीचे हाच प्रश्न येईल असे नाही. काही विद्यार्थी मग हेच पाठ करून बसतील असे नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात आणि म्हणून हे नमूना प्रश्न काळजीपूर्वक समजून घ्या. स्पष्टीकरणासह त्याचं उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, वळूया. दहा ते बारा प्रश्न आज आपण या ठिकाणी घेऊया आणि त्यानंतर पुढील भागामध्ये सराव प्रश्न आपण घेणार आहोत, जे की आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न घेत असताना जेव्हा मी नमूना प्रश्न देईन, पर्याय देईन, तेव्हा तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ पण दिला जाईल आणि तेवढ्या वेळामध्ये तुम्ही कमेंटमध्ये उत्तर टाईप करायचं आहे. ओके, येत नसेल तर हरकत नाही, परंतु सांग उत्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणीही नाव घेण्याचा आग्रह करू नका. ओके, आपण आप तुमच्या कमेंट मी या ठिकाणी वाचत आहे, कोण उत्तर देत आहे ते मी पाहत आहे. चला तर वळूया आपल्या या प्रश्न क्रमांक एककडे. अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. प्रश्न काय आहे पहा, गटात न बसणारे पद शोधा. ओके, गटात न बसणारे पद म्हणजेच शब्द आपल्याला शब्दसंग्रहामध्ये हे शोधायचं आहे. पर्याय पाहूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. पर्याय क्रमांक एक तांदूळ, पर्याय क्रमांक दोन गहू, पर्याय क्रमांक तीन साखर आणि पर्याय क्रमांक चार तुरटी. पहा विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण घेणार आहोत आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला निवडत असताना पर्याय क्रमांक लिहा किंवा प्रश्न क्रमांक लिहा आणि त्याचं कारण लिहिता येत असेल तर कारण लिहा. चला, पाच सेकंदाचा वेळ तुमच्याकडे आहे. ओके, पहा, बरेच विद्यार्थी उत्तर कमेंट करत आहेत, मी कोणाचंही नाव घेणार नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे आणि त्याचं कारण काय, त्याचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. गटात न बसणारे पद. पहा, शब्दसंग्रहांचा गट जेव्हा आपण घेत होतो तेव्हा ह्या गोष्टी मी दिलेल्या आहेत. ओके, काय आहे? तांदूळ, गहू, साखर आणि तुरटी. तर योग्य उत्तर काय असणार आहे आपलं? गहू. त्याचं कारण पण मी सांगणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. कारण विद्यार्थी मित्रांनो, गहू तां इतर पर्याय पहा, पर्याय क्रमांक एकमध्ये तांदूळ, साखर आणि तुरटी हे तीन पर्याय जर आपण पाहिले, यांच्याकडे जर पाहिले तर या सर्वांचा जर जो रंग आहे तो पांढरा असतो. ओके, या तांदळा तांदळाचा रंग पांढरा असतो, साखरेचा रंग पांढरा असतो आणि तुरटीचा सुद्धा रंग पांढरा असतो हा, परंतु गव्हाचा रंग पांढरा नसतो. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढे जाऊया, प्रश्न दुसरा पहा. आता सगळे प्रश्न तशाच पद्धतीचे, गटात न बसणारे पद शोधायचे आहे. प्रश्न पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक गोदावरी, पर्याय क्रमांक दोन कृष्णा, पर्याय क्रमांक तीन भीमा आणि पर्याय क्रमांक चार यमुना. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडण्यासाठी तुमच्याकडे पाच सेकंदाचा वेळ आहे. पाच सेकंदामध्ये तुम्ही उत्तर कमेंट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, शब्दसंग्रहावर आधारित जे प्रश्न असतात ते आपल्याला शंभर टक्के गुण देऊन जात असतात आणि म्हणून हे प्रश्न अजिबात चुकायचे नाहीत. चला विद्यार्थी मित्रांनो, गटात न बसणारे पद शोधायचे. पर्याय क्रमांक एक गोदावरी, दोन कृष्णा, तीन भीमा आणि चार यमुना. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे. मी जेव्हा शब्दसंग्रहांचा गट लिहून देत होतो तेव्हा काही विद्यार्थी काळजीपूर्वक ते लिहित नव्हते, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ते लिहिलेलं आहे, पुन्हा पुन्हा रोज वाचत आहेत, ओके, त्यांना हा प्रश्न अवघड जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, मागील जे भाग झालेले आहेत, तुम्ही नवीन असाल तर ते मागील भागसुद्धा त्याची एक प्लेलिस्ट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ती ते आत्तापर्यंतचे सगळे बुद्धिमत्तेचे जे भाग आहेत ते तुम्ही पुन्हा पाहून घ्या. चला, योग्य उत्तर काय असणार आहे? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक चार यमुना. कारण त्याचं मी सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी या नदीचा उगम महाराष्ट्रामध्ये होतो. ओके, महाराष्ट्रात उगम पावणारी नदी आहे. कृष्णा नदीसुद्धा महाराष्ट्रात उगम पावणारी आहे.
ओके, त्यानंतर भीमा नदीसुद्धा महाराष्ट्रात उगम पावणारी आहे आणि म्हणून यमुना नदी महाराष्ट्रात उगम पावणारी नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न थोडंसं लवकर घेऊया आपण, कमीत कमी वेळामध्ये. प्रश्न क्रमांक तीन, गटात न बसणारे पद शोधायचं आहे. कासव, पर्याय क्रमांक दोन घोडा, पर्याय क्रमांक तीन मगर आणि पर्याय क्रमांक चार बेडूक. चला, सोपा प्रश्न आहे परंतु तितकाच महत्त्वाचा आहे. योग्य उत्तर निवडण्यासाठी तुमच्याकडे अगदी पाच सेकंदाचा वेळ आहे. Very good. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन म्हटलेला आहे आणि अगदी बरोबर आहे. त्याचं कारण पण सांगता सांगता येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, कासव, आता इतर गटामध्ये साम्य काय आहे ते पाहूया. पर्याय क्रमांक एक, तीन आणि चारमध्ये कासव हा काय आहे? उभयचर प्राणी आहे. उभयचर म्हणजे काय हो? तो पाण्यातही राहतो आणि जमिनीवरही राहतो. मगर हा प्राणी उभयचर आहे, म्हणजे तो सुद्धा जमिनीत जमिनीवरही राहतो आणि पाण्यातही राहतो. बेडूक सुद्धा उभयचर आहे आणि म्हणून, परंतु घोडा हा उभयचर नाही, म्हणजेच तो भूचर आहे, जमिनीवर राहतो. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. पुढे पुढचा प्रश्न, गटात न बसणारे पद शोधायचे आहे. बस स्थानक, रेल्वे स्टेशन किंवा रेल्वे स्थानक, तीन बँक आणि पर्याय क्रमांक चार दुकान. चला, योग्य उत्तर निवडण्यासाठी तुमच्याकडे पाच सेकंदाचा वेळ आहे. ओके, चला, योग्य उत्तर येत असेल तर उत्तर पर्याय क्रमांक लिहा किंवा पर्याय लिहा किंवा आणि सोबत सोबत त्याचं कारण लिहिता आलं तर कारण लिहा. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचे उत्तर बरोबर आहेत, कमेंट बरोबर आहे. मी तुमचे नावं घेणार घेणार नाही, कारण बरेच विद्यार्थी माझं नाव घेतलं नाही, तुझं नाव घेतलं नाही असं करत आहेत आणि म्हणून आपण तुमचे कमेंट मी पाहत आहे. चला, गटात न बसणाऱ्या पदामध्ये बस स्थानक, रेल्वे स्टेशन, बँक आणि दुकान. पहा विद्यार्थी मित्रांनो, बस स्थानक हे एक सार्वजनिक ठिकाण आहे. ओके, आपल्याला दिसत असेल हे सगळं. रेल्वे स्टेशनसुद्धा सार्वजनिक आहे, बँकसुद्धा सार्वजनिक आहे, म्हणजे त्या ठिकाणी हे कुणाची वैयक्तिक नसते किंवा एक सार्वजनिक म्हणून ओळखलं जातं बँकला. परंतु दुकान हे सार्वजनिक नाही, हे कोणाचं तरी वैयक्तिक असतं. ओके, लक्षात ठेवा, एवढाच फरक आहे, बाकी जास्त डो विचार करण्याची गरज नाही. दुकान हे एक वैयक्तिक असतं, बॅ म्हणजेच तीन गटामध्ये या पर्याय क्रमांक एक, दोन आणि तीनमध्ये साम्य आहे. चौथा पर्याय जो आहे दुकान हे या गटात बसत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा पहा. साडी पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन परकर, पर्याय क्रमांक तीन झगा आणि पर्याय क्रमांक चार शर्ट. सोपा प्रश्न. ओके, काही विद्यार्थ्यांना माहिती नसेल, माहीत असेल त्याचं स्पष्टीकरण मी सांगणार आहे. योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये निवडायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचा, पर्याय वाचा. साडी, परकर, झगा आणि शर्ट. ओके, अगदी बरोबर. पहा विद्यार्थी मित्रांनो, साडी या स्त्रिया परिधान करत असतात, परकर स्त्रिया परिधान करत असतात, त्यानंतर झगा सुद्धा स्त्रिया किंवा मुली परिधान करत असतात. ओके, परंतु शर्ट हे जे आहे ते पुरुष, शक्यतो पुरुष प-, परिधान करत असतात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असेल किंवा स्त्रिया किंवा महिला मुलीसुद्धा परिधान करतात, परंतु आपल्याला या ठिकाणी उत्तरापुरतं शोधायचं आहे की स्त्रिया साडी, परकर आणि झगा यामध्ये साम्य आहे. स्त्रिया परिधान करतात आणि शर्ट पुरुष परिधान करतो आणि म्हणून गटात न बसणारा पर्याय क्रमांक आहे चार शर्ट. पर्याय क्रमांक चार हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पष्टीकरणासह घेत आहोत. ओके, पुढे जाऊया. दहा ते बारा प्रश्न घेऊया. कमीत कमी वेळामध्ये, जास्तीत जास्त वीस मिनिटामध्ये आपण हा क्लास संपवण्याचा प्रयत्न करूया. पर्याय क्रमांक एक झेंडू, पर्याय क्रमांक दोन जास्वंद, पर्याय क्रमांक तीन चमेली आणि पर्याय क्रमांक चार आंबा. सोपे सोपे प्रश्न, आपण नमुना प्रश्न घेत आहोत. हे थोडेसे वेगळे किंवा काठिण्य पातळी अधिक असलेले प्रश्न पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. चला, गटात न बसणारा पद बरोबर, अगदी बरोबर. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलेलं आहे आणि ते अगदी बरोबर आहे, कारण झेंडू काय आहे? हे फूल आहे, फुलांच्या गटातील शब्द आहेत हे. जास्वंद हे सुद्धा फूल आहे. ओके, त्यानंतर चमेली सुद्धा फूल फूल आहे, परंतु आंबा हे फूल या गटात बसत नाही, म्हणजेच हे काय आहे? आंबा हे फळ आहे. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे गटात न बसणारे पद आहे. अगदी बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही छान उत्तर कमेंट करत आहात. चला पुढे जाऊया. प्रश्न सातवा काय आहे? गटात न बसणारा पद शोधायचे. पर्याय क्रमांक एक संस्कृत, पर्याय क्रमांक दोन हिंदी, पर्याय क्रमांक तीन इंग्रजी आणि पर्याय क्रमांक चार मराठी.
चला, अगदी बरोबर, बरेच विद्यार्थी उत्तरं कमेंट करत आहेत. छान. पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही छान निवडलेलं आहे, परंतु या प्रश्नाचं उत्तर तेच का हे मी या ठिकाणी आता सांगणार आहे. पहा, संस्कृत, त्यानंतर हिंदी, इंग्रजी आणि मराठी हे विषयांची नावं आहेत. आता तुम्हाला वाटेल की सगळ्या विषयांची नावं तर सारखेच आहेत, म्हणजे हे सगळे विषय आहेत, परंतु मग गटात न बसणारं पद कोणतं? तर अगदी बरोबर. पहा विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत या संस्कृतमधील जे आपण शब्द, अक्षर, वाक्य लिहितो ते त्यांना आपण एक काना मात्रा किंवा आकार उकार असतात. ओके, काना मात्रा असतो किंवा आकार उकार असतात. काना मात्रा, आकार उकार ज्याला म्हणतो आपण, बरोबर आहे. हिंदीमध्ये सुद्धा काना मात्रा असतात, आकार उकार असतात. इंग्रजीमध्ये काही काना मात्रा नसतो. ओके, मराठीमध्ये काना मात्रा किंवा त्याला आपण देवनागरी लिपी म्हणतो. आणि म्हणून हे तीन पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हे एका गटात किंवा साम्य असणारे पद आहेत. इंग्रजी हे साम्य नसणारं पद आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, गटात न बसणारं पद, पर्याय क्रमांक एक मोहरी, पर्याय क्रमांक दोन जिरे, पर्याय क्रमांक तीन हिंग आणि पर्याय क्रमांक चार बेहडा. बरंच साम्य दिसतं, सगळ्याच पर्याय सा सारखेच वाटतात. गटात न बसणारं पद नाही असं वाटतं, चुकीचं आहे, प्रश्न चुकीचा आहे असं वाटतो. आपण येत नसेल, सगळं सारखंच वाटत असेल तर प्रश्नाला दोष देऊन मोकळे होतो. परंतु ब ओके, बरोबर. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत. ठीक आहे. पहा, दोन आणि तीनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना संदिग्धता आहे. मी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मोहरी हे काय आहे? एक मसालेदार मसाला मसाले पदार्थ आहे. ओके, मसाले म्हणतोय आपण. त्यानंतर जिरेसुद्धा एक मसाले आहे, कारण आपण याच्यामध्ये टाकतो. त्यानंतर हिंग हे सुद्धा मसालेच आहेत. ओके, आणि औ बेहडा हे मसाले नाही तर काय आहे? औषधी वनस्पती आहे. औषधी वनस्पती आहे, इथे लिहितो वनस्पती. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे पद, बेहडा हे पद या गटामध्ये बसत नाही आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, गटात न बसणारे पद शोधायचे. चिमणी, पर्याय क्रमांक दोन चंडोल, पर्याय क्रमांक तीन हंस आणि पर्याय क्रमांक चार फुलपाखरू. चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे.
चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंटमध्ये निवडलेलं आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहेच, परंतु त्याचं स्पष्टीकरणसुद्धा देणार आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार आणि पर्याय काही विद्यार्थ्यांनी दोनसुद्धा निवडलेला आहे, परंतु योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. कारण पहा, चिमणी हे काय आहे? पक्षी या गटात येतात चिमणी. त्यानंतर चंडोल हे सुद्धा हा सुद्धा एक पक्षीच आहे, पक्षी या गटातील शब्दसंग्रह शब्द आहे. हंस हा सुद्धा पक्षी या गटामध्ये येतो. मग फुलपाखरू, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की बा फुलपाखरू हा उडतो म्हणजे पक्षी आहे, परंतु तो पक्षी नाही, तर तो काय आहे? कीटक आहे. काय आहे? कीटक या गटामध्ये येतो आणि म्हणून फुलपाखरू हे या गटामध्ये बसत नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन सॉरी चार हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, पर्याय आहेत एक पिसू, पर्याय क्रमांक दोन चिलट, पर्याय क्रमांक तीन गिधाड आणि पर्याय क्रमांक चार भुंगा. चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक दहाचं पाच सेकंदामध्ये तुम्ही या प्रश्नाचं उत्तर निवडू शकता. चला, व्हेरी गुड, अगदी बरोबर. पिसू हे कीटक आहे. ओके, त्यानंतर चिलट हा सुद्धा एक कीटक आहे. आपण काल मागील भागामध्ये हे सगळं लिहून दिलेलं आहे. गिधाड हा कीटक नसून तो काय आहे? पक्षी गटामध्ये मोडतो, पक्षी आहे. आणि भुंगा हा सुद्धा कीटक आहे. काही जणांना वाटतं की भुंगा उडतो म्हणजे पक्षी आहे, नाही तर भुंगा हा काय आहे? कीटक आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हे कीटक या गटामध्ये मोडणारे आहेत, परंतु गिधाड हे पद पक्षी या गटामधलं आहे, म्हणजे हे या गटात बसत नाही. आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, आणखीन दोन प्रश्न घेऊया आपण आणि हा क्लास आपण थांबवूया. काय आहे? गटात न बसणारे पदामध्ये पारसी अग्यारी, पर्याय क्रमांक दोन ज्यू सिनेगॉग, पर्याय क्रमांक तीन जैन धर्म चर्च आणि पर्याय क्रमांक चार हिंदू मंदिर. चला, या धर्मस्थळे, प्रार्थनास्थळे आणि हे मी तुम्हाला मी लिहून दिलेलं आहेच. ओके, काही विद्यार्थ्यांनी ते काळजीपूर्वक वाचलेलं नाही आणि म्हणून यांचं उत्तर चुकू शकतं. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मागील भाग जो काळजीपूर्वक पाहिलेला आहे, अभ्यासलेला आहे, त्यांचं चुकणार नाही. अगदी बरोबर. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक, काही विद्यार्थी दोन म्हणत आहेत, काही विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत, परंतु योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन. त्याचं कारण पण सांगतो मी. पारसी आणि अग्यारी, पारसी लोकांचा किंवा पारसी धर्माचे जे प्रार्थनास्थळ आहे ते अग्यारी म्हटलं जातं. ज्यू धर्माचं जे प्रार्थनास्थळ आहे सिनेगॉग म्हटलं जातं. जैन धर्माचं प्रा प्रार्थनास्थळ हे चर्च नव्हे तर काय आहे? देरासर आहे. काय आहे? देरासर.
जैन धर्मांचं प्रार्थनास्थळ हे देरासर आहे. तर चर्च कोणाचं आहे हो? ख्रिश्चन धर्माचं आहे. ओके, हे पण माहीत असलं पाहिजे. ख्रिश्चन धर्माचं प्रार्थनास्थळ हे चर्च आहे. हिंदू धर्माचं मंदिर बरोबर आहे, परंतु चुकीचं एक जोडी चुकीची आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आजच्या तासिकेमधील. पुढील तासिकेमध्ये आणखीन महत्त्वाचे प्रश्न, सराव प्रश्न, स्वाध्याय आपण पुढे भाग पाहणार आहोत. पर्याय क्रमांक एक तूर, पर्याय क्रमांक दोन जवस, पर्याय क्रमांक तीन शेंगदाणे आणि पर्याय क्रमांक चार तीळ. योग्य उत्तर निवडायचे आहे. या पद्धतीचे सुद्धा मी शब्दसंग्रह लिहून दिलेले आहेत. तुम्ही जर ते शब्दसंग्रह लिहून घेतलेले नसतील तर लिहून घ्या आणि पुन्हा पुन्हा वाचा. या पद्धतीचे आणखीन शब्दसंग्रहाचे गट तुम्ही स्वतः तयार करा. मी कालचा गृहपाठ होमवर्क तो दिलेला आहे. चला, गटात गटात न बसणारे पद शोधायचे आपल्याला, अगदी बरोबर. पहा विद्यार्थी मित्रांनो, तूर, जवस, शेंगदाणे आणि तीळ. पहा, तूर हे काय आहे? एक द्विदल धान्य आहे. ओके, जवस हे काय आहे? एक तेलबिया आहे, याच्यापासून तेल काढलं जातं. शेंगदाणे या हा सुद्धा तेलबियांचाच गट आहे आणि तीळ सुद्धा तेलबियांचाच गट आहे. आणि म्हणून तेलबिया पर्याय क्रमांक दोन, तीन आणि चार ह्या गटामध्ये, तेलबिया या गटामध्ये साम्य आहे, परंतु तूर हे द्विदल धान्य आहे. ओके, किंवा कडधान्य असं म्हटलं तरी चालतं, परंतु तेलबिया गटामध्ये बसत नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने बारा प्रश्न आज आपण नमुना प्रश्न आहेत, हे सोपे होते, परंतु काही विद्यार्थ्यांचे चुकलेले आहेत. चुकलं तर हरकत नाही, दुरुस्त करून घेत चला आणि हे प्रश्न वहीमध्ये लिहून घ्या मित्रांनो आणि पुन्हा पुन्हा वाचा. एकाच दिवशी अभ्यास केल्याने होत नाही, तर वर्षभर आयु आपल्याला पूर्ण काळजीपूर्वक अभ्यास करायचा आहे, जेणेकरून या शिष्यवृत्ती परीक्षा असेल किंवा विविध स्पर्धा परीक्षा असतील त्यामध्ये आपल्याला शंभर टक्के गुण मिळवायचे आहेत. एकही गुण आपला जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा हा घटक माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन असेल किंवा रेकॉर्डेड क्लास असेल किंवा काही ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओज मी टाकणार आहे. तुम्हाला त्याची पण नोटिफिकेशन लवकर मिळेल. त्यावर अगदी दोन दोन चार चार पाच पाच मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे ट्रिक्स टेक्निक्सचे, ते तुम्ही पहा. त्या ट्रिक्स टेक्निक्स वहीमध्ये लिहून घेत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.